माझी वहिनी वडापावचे बोंड बनवत आहे, <laughs> लहान लहान कंचे आहे कंचे. पण बेसनात टाकल्यावर मोठे मोठे होतात है ना जी वहिनी? आज पाऊस नाही सोडत, मुळीच पाऊस नाही सोडत. चाय बोलव म्हणत आहे वहिनी.
चाय बोलो.
अरे स्माईल तरी द्या कोणीतरी, काही स्माईल नाही देऊन राहिले. तो म्हणते अरे बापरे हात जोडत आहे. <laughs> स्माईल भाऊ हास.
दहा रुपयाला पैसे पण नाही.
दारू पिले का पैसा तू? माझ्याकडे आहे श्रावणीचे पैसे, शावीबाईचे पैसे माझ्याचकडे आहे. आलू का बोंडा, बोंडा का आलू. अरे पडला तो पोरग पडला, घसरून धावत येत होता, स्लिप झाला पाय.